MAHARASHTRA NEWS 1, नवा दिवस नवी बातमी.
नमस्कार, मी अप्पासाहेब माळी. आपण पाहताय महाराष्ट्र न्यूज वन चॅनल. पाहूया आत्ताची महत्वाची घडामोड.
कोल्हापूरच्या राजकारणात काही जणांची स्वतंत्र ओळख आहे. अनेकदा राजकारण त्यांच्या भोवती फिरत असतं. कधी सोयीचं राजकारण, कधी पक्षीय राजकारण, तर कधी गटातटाचं राजकारण. यश आणि अपयशाचे पारडे हेलकावे खात असले तरी राजकारणात गाजावाजा मात्र कायम. अशा राजकारण्यांपैकी एक म्हणजे महाडिक कुटुंबीय. माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्यापासून सुरू झालेला राजकीय प्रवास आता खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शौमिका अमल महाडिक आणि यूथ आयकॉन कृष्णराज धनंजय महाडिक यांच्यापुरता पोचलाय. महादेवराव महाडिक यांनी 1990 ते 2007 या कालावधीत महापालिकेत एक हाती सत्ता राबवली. अपक्ष नगरसेवकांची मोट बांधत महापालिकेवर हुकूमत गाजवली. याशिवाय गोकुळ आणि जिल्हा बँकेतही सत्ता असल्यामुळे जिल्ह्यात महाडिक म्हणतील ती पूर्व दिशा असं चित्र काही काळ होतं. महाडिक पॅटर्न राजकारणात पक्ष आणि विचारधारा या बाबी गौण होत्या. कार्यकर्त्यांना पद, त्यांचा सन्मान म्हणत अनेकांना अनेक ठिकाणी संधी दिली. महापालिकेत अनेक महापौर केले, अनेक उपमहापौर बनवले, स्थायी समिती चेअरमनपदी बसवलं. पक्ष पाहिला नाही की विचारधारा तपासली नाही. सत्तेच्या या सारीपाटात 3.5 महिन्याचा महापौरही झाला. महापौर पदाची खांडोळी झाली, त्याची राज्यभर चेष्टाही झाली. मात्र महाडिकांचे सामान्य कार्यकर्त्यांना पदाचा मान हे सूत्र ठरलेलं. महापालिकेतील त्यांच्या एक हाती सत्तेला सुरुंग लागला तो 2007 मध्ये. मंत्री हसन मुश्रीफ आणि विनय कोरे यांनी महापालिकेत सत्ता बदल घडवला. महाडिकांनी ज्यांना ताराराणी आघाडीतून महापौर केले होते त्या सई खराडे यांनी महापौर पदाची मुदत संपल्यानंतर खुर्चीवरून पाय उतार न होता रातोरात आघाडी बदलली. महाडिकांच्या ताराराणी आघाडीतून बाहेर पडत त्या मुश्रीफ कोरे यांच्या आघाडीत सामील झाल्या. पुन्हा महापौरपद मिळवलं. त्यानंतरच्या कालावधीत महापालिकेत मंत्री मुश्रीफ आणि आमदार सतेज पाटील यांची जोडी जमली. या जोडीने 10 वर्षे महापालिकेत कारभार केला. महाडिक यांच्या 3.5 महिन्याच्या महापौर पदाच्या पॅटर्नला नाव ठेवणाऱ्या मंत्री मुश्रीफ व आमदार पाटील यांनीही सोयीचं राजकारण करत महापौर पदाची खांडोळी केलीच. कधी 4 महिने, कधी 6 महिने, तर कधी 10 महिन्याचे पदाधिकारी बनवले.
त्यांनी शिवसेनेला सोबत घेत महापालिकेत सत्तेचं राजकारण केलं. 2010 आणि 2015 मधील महापालिका निवडणुकीत मुश्रीफ आणि आमदार पाटील यांचेच वर्चस्व राहिले. 2015 मधील महापालिका निवडणुकीत महाडिकांना पुन्हा मुसंडी मारण्याचा प्रयत्न केला. भाजपचे 14 नगरसेवक, ताराराणी आघाडीचे 19 नगरसेवक अशी 33 सदस्य संख्या होती. सत्तेची जुळवाजुळव केली. मंत्री चंद्रकांत पाटील यांची साथ होती, मात्र शिवसेनेच्या 4 सदस्यांनी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेससोबत घरोबा केल्यामुळे महाडिक यांना सत्तेपासून दूर राहावे लागले. नोव्हेंबर 2020ला महापालिका सभागृहाची मुदत संपली. पुन्हा एकदा महापालिका निवडणुकीचे पडघम वाजले. मात्र कोरोनामुळे निवडणुका पुढे गेल्या. त्या इतक्या लांबल्या की 5 वर्षाची एक टर्म संपली. एव्हाना राजकारणातही बऱ्याच उलथापालथी झाल्या. खासदार महाडिक हे राष्ट्रवादीतून भाजपात दाखल झाले. राज्यसभेचे खासदार बनले. मंत्री मुश्रीफ महायुतीत सामील झाले. 10 वर्षे ज्यांच्यासोबत सत्ताकारण केले त्या आमदार सतेज पाटील यांच्या विरोधातील आघाडीच्या नेतृत्व फळीत मुश्रीफ यांचा सहभाग झाला. शिवसेनेचे आमदार राजेश क्षीरसागर ही महायुतीचा घटक असल्यामुळे महापालिकेत काँग्रेससमोर मोठे आव्हान निर्माण झाले. महापालिका निवडणुकीत भाजप, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष अशी महायुती झाली. महाविकास आघाडीत फूट होऊन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाने तिसरी आघाडी केली. काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे पक्ष एकत्र लढले. काँग्रेसने 34 तर शिवसेना ठाकरे पक्षाला 1 अशी एकूण 35 जागा जिंकल्या. काँग्रेस आघाडीचे हे संख्याबळ निश्चित मोठे, पण बहुमत सिद्ध न करू शकणारे. दुसरीकडे महायुती अंतर्गत यंदा भाजप व शिवसेनेने महापालिकेत सत्ता मिळवायची, महापौर करायचा म्हणून रणनीती आखली. अनेकांना पक्षात सामावून घेतले. 2015 मधील महापालिका निवडणुकीत ज्या चुका झाल्या होत्या त्या यंदा टाळल्या. इलेक्ट्रॉनिक मेरिटला प्राधान्य दिले. इलेक्टिव्ह मेरिटला प्राधान्य दिले. भाजपच्या जागा वाटपात खासदार धनंजय महाडिक यांचा वरचष्मा राहिला. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक लढवली आणि भाजप हा महायुतीत मोठा भाऊ ठरला. या साऱ्या प्रक्रियेत खासदार महाडिक, आमदार अमल महाडिक, प्राध्यापक जयंत पाटील यांची निवडणूक नीती यशस्वी ठरली. भाजपाचे प्रदेश सचिव महेश जाधव, महानगर जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांची त्यांना साथ होती.
जुने आणि नवीन मिलाफ यांचा मिलाफ घडवत भाजपच्या कारभाऱ्यांनी तब्बल 26 जागा निवडून आणल्या. प्रभागातील जागा वाटप ते उमेदवारी निश्चितीपर्यंत या साऱ्या प्रक्रियेत महाडिक यांचा वरचष्मा राहिला. महाडिक गट म्हणून नव्हे तर भाजप म्हणून त्यांना सारी यंत्रणा गतिमान केली. ताराराणी आघाडीचा पर्याय निर्माण केला नाही. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनीही खासदार महाडिक व अन्य सहकाऱ्यांवर विश्वास दाखवला. त्यांना सगळे अधिकार दिले. आता महापौर पदाच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. यामध्येही खासदार महाडिक यांचा शब्द अंतिम मानला गेला. महापालिकेत भाजपची सत्ता आली. भाजपाचा महापौर होईल. कोल्हापूर महापालिकेत भाजपाचा हा पहिला महापौर ठरणार आहे. या साऱ्या प्रक्रियेत महाडिक आघाडीवर आहेत. त्यांचे समर्थक संग्रामसिंह निकम यांच्या पत्नी नगरसेविका रूपा राणी निकम या महापौर पदाच्या उमेदवार आहेत. महायुतीचे संख्याबळ पाहता त्या महापौर होणार इतकी मजबूत स्थिती आहे. महायुती व भाजपाच्या विजयाच्या घोषणा उंचावत आहेत. भाजपाचा पहिला महापौर होत आहे. या साऱ्या प्रक्रियेत महापालिका राजकारणात पुन्हा एकदा महाडिक महाडिक धूमधडाकाचा नारा घुमतोय. माजी महादेवराव महाडिक ते धनंजय महाडिक, अमल महाडिकांपर्यंत सत्ता केंद्र सरकतोय.
आमच्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.